Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज. लोकसभा निवडणुकीच्या रिंगणातून अशरफी out. A I M I पक्षाचे परवेज अशरफी यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. अशरफी यांना मुस्लिम समाजाचा देखील विरोध असल्याची चर्चा सोशल मीडियावर रंगली होती. सध्या लोकसभा निवडणुकांनी धुमाकूळ घातला आहे. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात वारंवार नवीन घडामोडी घडत आहेत. या दक्षिण लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार सुजय विखे विरुद्ध निलेश लंके असा रंजक सामना होता. मात्र अजूनही काही उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. त्या उमेदवारांमध्ये ए I M I पक्षाचे परवेज अशरफी यांनी देखील उमेदवारी अर्ज दाखल केला होता. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर अशरफी यांना सोशल मीडियावर ट्रोल करण्यात आलं होतं. मुस्लिम समाजाने अशरफी यांना विरोध केला होता, तर काही हिंदू संघटनांच्या कार्यकर्त्यांनी देखील अशरफी यांना धारेवर धरलं होतं. मात्र आज अशरफी यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.